शिरोळ भूमीला वंदन आणि महामानवांना अभिवादन करत काँग्रेसच्या कार्यकर्त्या सौ. संगीता दगडू माने यांचा नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल. शिरोळ नगरपरिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज सादरीकरणाच्या सातव्या दिवशी काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्या सौ. संगीता दगडू माने यांनी रविवारी नगराध्यक्षपदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक रणसंग्रामाची जोरदार सुरुवात केली. अर्ज दाखल करण्यापूर्वी शिरोळ पंचायत समिती प्रांगणातील महामानवांच्या पुतळ्यास तसेच माजी आमदार कैलासवासी दिनकरराव यादव यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केले. सामाजिक, शैक्षणिक व सर्वसमावेशक विकासाची ग्वाही देत माने यांनी जनतेचा विश्वास जिंकण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र शासन समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनी देखील प्रभाग क्रमांक 2 मधून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. माने कुटुंबियाच्या जोडीच्या उमेदवारीमुळे प्रभागात आणि नगराध्यक्षपदाच्या स्पर्धेत नवचैतन्य निर्माण झाले आहे. शिरोळच्या राजकारणात माने दाम्पत्याचा हा प्रवेश निवडणुकीत गणिते बदलणारा ठरेल, अशी व्यापक चर्चा स्थानिक पातळीवर रंगू लागली आहे.
शिरोळच्या या ऐतिहासिक नगरीमध्ये खऱ्या अर्थानं ही निवडणूक होत असताना माझी पत्नी सौ संगीता दगडू माने यांनी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करतायत. या भूमीला माथा टेकून, नतमस्तक होऊन आम्ही शिरोळच्या संपूर्ण मतदारांना विनंती करतोय, मते द्या आणि सौ संगीता दगडू माने यांना विजय करा असे आवाहन करीत आहोत.
एक फेरी आमची झाली आहे. जिथं तिथं आम्ही गेलो तिथं प्रत्येकाने सांगितले की तुम्ही राहा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही माघार घेऊ नका. शाही सर्वसामान्य व्यक्ती आहे आणि तुम्ही राहा म्हणून सांगितलंय त्यांनी.